श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. रोज घरात कुठल्या तरी मार्गाने पैसा हा येऊ लागेल, येतच राहील. अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, शेवटपर्यंत नक्की पहा की ज्यामुळे अशा काही बारीक सारीक गोष्टी असतात की ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष केल्यामुळे घरात पैसा हा येत नाही. तर तो पैसा आपल्या घरी यायला हवा आहे असं जर वाटत असेल की आपल्या घरात रोजच्या रोज कुठल्या ना कुठल्या मार्गाने घरात पैसा हा आलाच पाहिजे आणि आपली आर्थिक परिस्थिती ही चांगली झाली पाहिजे, तर या गोष्टींकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. त्या कोणत्या याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला, माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. घरात रोजच्या रोज देवपूजा ही झालीच पाहिजे. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपलं खूप चांगलं व्हावं, आपल्या घरामध्ये पैसा यावा, मात्र देवपूजा होत नाही. काय काय ठिकाणी देवपूजा करतात मात्र देवाला जो रोजचा नैवेद्य आहे तो दाखवला जात नाही. रोजचा रोज जी काही तुमच्या घरी भाजी भाकरी बनवली असेल, काहीही बनवा, त्याचा रोजच्या रोज आपल्याला नैवेद्य आपल्या देवांना हा दाखवायचाच आहे. ही एक गोष्ट अजिबात म्हणजे अजिबात लक्षातून घालवायची नाही. बऱ्याचदा काय होतं, देवपूजा केली जाते आपल्या घरात, मात्र फक्त आणि फक्त साखरेचाच नैवेद्य दाखवला जातो, बाकीचं अन्न जे काही आपण शिजवत असतो त्याचा नैवेद्य हा दाखवला जात नाही. त्यासाठी आपल्याला ही एक चूक अजिबात करायची नाही देवांच्या बाबतीत. रोजच्या रोज जे काही बनवलं असेल भाजी भाकरी त्याचा नैवेद्य दाखवून नंतर जे ते नैवेद्याचं जे ताट आहे ते स्वतः ग्रहण करायचं आहे किंवा घरातल्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही ते जेवण्यासाठी द्यायचं आहे. मात्र ज्यावेळी आपण नैवेद्य दाखवू त्यावेळी कमीत कमी पाच मिनिटं हा जो नैवेद्य आहे तो देवांच्या समोरच राहिला पाहिजे. देवघरामध्ये इकडे तिकडे म्हणजे बऱ्याच देवघरामध्ये वेगवेगळ्या रंगांचे बल वापरले जातात, तर असं करू नये. हा देखील खूप मोठा वास्तुदोष मानला जातो आणि त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये पैसा येणं थांबून जातं. याच्यासाठी आपल्याला देवघरामध्ये पांढरा आणि फक्त पांढराच बल हा वापरायचा आहे. पांढरा झिरो बल घेतला तरी देखील चालेल. आणि हा जो बल आहे म्हणजे जो देवारा आहे आपला तो ईशान्य कोपऱ्यामध्येच असला पाहिजे. ईशान्य कोपऱ्यामध्ये नेहमी पांढऱ्या रंगाचा वापर करावा. याच्यासाठी आपल्याला पांढराच बल या ठिकाणी लावायचा आहे देवांच्यासाठी.
तसेच जो देवघरातील दिवा असतो तो चोवीस तास प्रज्वलित राहील याचा प्रयत्न करायचा आहे. आता परिस्थितीनुसार तुम्ही वापरू शकता. ज्यांची परिस्थिती खूप चांगली असेल त्यांनी शुद्ध गाईचं तूप वापरायचं आहे. ज्यांची नसेल, मीडियम परिस्थिती असेल त्यांनी तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल वापरू शकता. तुमच्या घरावरती खूप कर्ज असेल आणि खूप पितृ त्रास असेल तर तुम्ही तिळाचं तेल या दिव्यासाठी वापरू शकता, रोजच्या दिव्यासाठी देवांच्या. आणि जर कर्ज वगैरे नाही, सुख समृद्धी हवी असेल मात्र आपण तूप रोजच्या रोज वापरू शकत नसाल तर अशा वेळी तिळाचं तेल रोजचा दिवा जो रोजची निरांजन जी आहे ती तिळाच्या तेलाची लावायचे. प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार प्रत्येकजण करू शकता. आपल्यावरती मारुतीरायाची कृपा व्हावी असं जर वाटत असेल किंवा एखाद्या संकटातून मुक्तता व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला चमेलीच्या तेलाचा दिवा हा रोजच्या रोज मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाऊन लावायचा आहे. रोज आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या मार्गाने जसा पैसा येतो त्या पद्धतीने निगेटिव्ह ऊर्जा देखील येत असते. कोणाच्या ना कोणाच्या पायाने असो किंवा एखादी व्यक्ती आपल्यावरती जळत असेल किंवा हजार भानगडी असतात की ज्यामुळे इतरांना आपलं बरं वाटत नाही आणि त्यांचा वाईट विचारांचा प्रभाव हा आपल्या घरावरती होत असतो आणि त्यामुळे देखील पैसा रोजच्या रोज आपल्या घरी येणं हे थांबून जातं. तर याच्यासाठी आपल्याला रोजच्या रोज घरामध्ये कापूर जाळायचा आहे. रोज सकाळ संध्याकाळ दोन दोन कापराच्या वड्या गाईच्या तुपामध्ये भिजवून प्रज्वलित करायच्या आहेत आणि रोजच्या रोज सातत्याने नियम करायचा आहे माता लक्ष्मीच्या मंत्राचा. कोणताही एक मंत्र, मग तुम्ही श्रीम म्हणू शकता, लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र म्हणू शकता, लक्ष्मी मातेचा कोणताही एक मंत्र एकशे आठ वेळा रोजच्या रोज आपल्याला याचा जप करायचा आहे. अर्थातच आपले स्वामी महाराज हे आपले गुरु आहेत, त्याच्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांच्या नामाचा देखील एक माळ जप करायचा आहे. किंवा स्वामींचा जप जर तुम्ही श्वास श्वासोश्वासे म्हणजे श्वास घेताना आणि सोडताना रोजच्या रोज प्रत्येक काम करत असताना जर करत असाल तर तुम्ही संध्याकाळच्या नित्यसेवेत किंवा सकाळच्या नित्यसेवेत नाही जप म्हटलात तरी देखील चालेल, कारण आपला तोच दिवसभराचा जप हा भरपूर प्रमाणात झालेला असतो आणि जो स्वतः स्वामी महाराज लक्षात ठेवत असतात त्यांच्या वहीला साक्षात त्यांच्या दरबारात स्वतः त्यांची नोंद केलेली असते आपल्या जपाची त्यांनी. मात्र आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवाचा, कुलदेवीचा आणि माता लक्ष्मीचा रोजच्या रोज एक एक माळ जप हा झालाच पाहिजे. स्वामी महाराजांचा जप जर तुम्ही उठता बसता कोणतंही काम करताना करत नसाल तरी देखील तुम्ही मग स्वामी महाराजांच्या जपाचा श्री स्वामी समर्थ हा जो जप आहे तो एक माळ करायचा आहे. रोज मुख्य दरवाजाच्या जो उंबरठा आहे त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला दिवे लावायचे आहेत.
घरामधला वास्तुदोष हा दूर व्हावा, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात व्हावी याच्यासाठी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला रोजच्या रोज दिवे लागणे हे गरजेचं आहे. हे जे दिवे आहेत ते फक्त संध्याकाळी लावायचे आहेत. संध्याकाळी सहा ते सात या दरम्यान आपल्याला हे दिवे लावायचे आहेत. मग आता हे दिवे तुम्ही कणकीचे दिवे घेऊ शकता, मातीच्या पणत्या वापरू शकता किंवा मग तुम्ही छोटे छोटे दोन निरांजन सुद्धा घेऊ शकता. रोज पैसा यावा कुठल्या ना कुठल्या मार्गाने आणि रोज पैसा येत देखील राहील आणि याची प्रचिती फक्त आणि फक्त तुम्हाला चार दिवसातच येईल. असा अनुभवसिद्ध उपाय म्हणजे तुळशीला रोजच्या रोज दिवा लावायला सुरुवात करायचा आहे आणि रोज तुळशीची पूजा ही आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. आपल्या घरामध्ये रोजच्या रोज तुळस, आपले बेलाचं वृक्ष आणि पिंपळ वृक्ष रोजच्या रोज पाणी आणि दिवा या तीन झाडांखाली जर केलात तर एक्केचाळीस दिवसांच्या आत व्यक्तीची परिस्थिती बदलायला सुरुवात होते. कोणत्या ना कोणत्या कुठल्याही मार्गाने रोजच्या रोज घरामध्ये पैसा देखील यायला सुरुवात ही होत असते. आता बऱ्याच जणांना सवय असते की मोठेपणा करायचा, त्याच्यासाठी लोक काय करतात की एखादी व्यक्ती आली की घर फिरवून दाखवतात. ही एक चुकी आपल्याला करायची नाही. कोणी जरी आलं तर पटकन आपलं घर संपूर्ण आपल्या किचनमध्ये, आपल्या देवघरामध्ये आणि आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी बाहेरच्या व्यक्तींचा वावर हा झाला नाही पाहिजे याची दक्षता प्रत्येक व्यक्तीने घेतली पाहिजे. कारण तिथेच आपली माता लक्ष्मी ही येत असते, फेरा मारत असते. त्या ठिकाणी आपली पॉझिटिव्ह एनर्जी असते. आपण जे काही मंत्र म्हणत असतो, जे काही देवपूजा करत असतो, जे काही आपण साधं भोळं भाळं जे आपल्या संसारातून जमत आहे ती आपण जी काही देवाची सेवा भक्ती करत असू ती भक्ती आपल्याला फळ द्यायला सुरुवात करत असते. मात्र एखादी व्यक्ती, आता तुम्हाला माहीत नाही की एखाद्या व्यक्तीला तुमचं बरं वाटतंय की नाही, उगाच आपलं कुणाला जरी आलं तरी किचन दाखवायचं, आपलं देवघर दाखवायचं, आपली बेडरूम दाखवायची, तर हे अजिबात करायचं नाही. बेडरूममध्ये सुद्धा बाहेरची व्यक्ती जेवढी कमी येईल तेवढा प्रयत्न करायचा आहे की बाहेरच्या व्यक्तींना कमी प्रवेश दिला पाहिजे आपल्या घरामध्ये. म्हणजे प्रामुख्याने आपलं देवघर, आपलं किचन, आपलं बेडरूम आणि ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता ते ठिकाण कधीही कुणालाही उठसूट दाखवत बसायचं नाही. हां, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता आणि त्यांना घर व्यवस्थित दाखवू शकता. मात्र जे कोणी मैत्रिणी येईल, मित्र येईल, पाहुणा येईल, त्या सर्वांना आपलं घर हे सारखं सारखं दाखवायचं नाही, मुळात नेणंच टाळायचं आहे. ज्या दिवशी आपल्या घरामध्ये पैसे येतील, आता रोजच्या रोज आपल्या घरी पैसे तर येणार, मात्र रोजच्या रोज आपण हे पैसे म्हणजे आज आले की आजच खर्च करायचे, ती एक चूक करायची नाही. आजचा पैसा हा उद्या खर्च करायचा आहे. एक रात्रभर पैसा हा आपल्या घरामध्ये शिल्लक राहिला पाहिजे. मग तो तुमचा महिन्याचा पगार असो किंवा तुम्ही रोजच्या रोज कामाला जात असा, रोज तुमचा मालक तुम्हाला पैसे देत असेल, काहीही असेल, कोणत्याही मार्गाने आपल्या घरात जरी दहा रुपये आले ना तरी त्या दिवशी अजिबात खर्च करायचे नाहीत, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करायची आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी नारायणांचा वास असतो, म्हणजेच काय की भगवान श्रीहरी नारायणांची पूजा ज्या घरामध्ये होते, ज्या घरामध्ये देवादिदेव महादेव यांची पूजा होते, त्या घरामध्ये लक्ष्मीचं वास्तव्य अखंड राहतं, हे तितकंच खरं आहे. याच्यासाठी आपल्याला प्रति पौर्णिमेला आपल्या दिंडोरी प्रणित मार्गातून, स्वामी मार्गातून जी प्रतिपौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा दिलेली आहे ती आपल्याला रोजच्या रोज करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही मंत्र स्तोत्र हे जास्त काही नाही करू शकत तर रोजच्या रोज आपल्याला व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, नंतर श्रीसूक्त एक वेळा, ललिता सहस्त्रनाम एक वेळा आणि आपले जे मंत्र आहेत माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र किंवा गायत्री मंत्र, श्रीहरी विष्णूंचा गायत्री मंत्र हा रोजचा रोज म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेरांचा मंत्र हे जे मंत्र आहेत ते रोजच्या रोज म्हणायचे आहेत. या सेवेने सुद्धा रोजच्या रोज आपल्या घरी पैसा हा यायला सुरुवातही होत असते. तर आजची माहिती ही एवढीच होती. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.